नमस्कार मित्रांनो, श्री सिद्धरामेश्वर गणेश मंडळाने गणेश उत्सवानिमित्त प्रति वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी देखावा सादर केलेला आहे. मुख्य आकर्षित म्हणजे बारा ज्योतिर्लिंग हा देखावा. भारतातील श्री भगवान शंकर महादेव यांचा मुख्य जे बारा ज्योतिर्लिंग मंदिर आहेत, सेम ॲज it is त्या प्रकारे बारा ज्योतिर्लिंग हा देखावा मुरूम शहरातील श्री सिद्धरामेश्वर गणेश मंडळाने सादर करण्यात आला आहे.
Shambho Shankara Namah Shivaya, Girija Shankara Namah Shivaya.